आज मी तुमच्यासोबत उरलेल्या शिळ्या भातापासून बनवलेली मस्त टेस्टी आणि पोटभरणीची नाश्ता रेसिपी शेअर करत आहे. झटपट बनवून तयार होते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इथं एक मोठी वाटी मी उरलेला शिळा भात घेतलेला आहे आणि 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत साली काढून. तर आता बटाटे जे आहेत ते आपल्याला इथं खिसून घ्यायचे आहेत. तर इथं मी मध्यम आकाराचे तीनही बटाटे खिसून घेतलेले आहेत. तर इथं आपले बटाटे खिसून झालेले आहेत. तर आपण बाकीच्या काही जिन्नस इथं ॲड करून घेणार आहोत. जसं की इथं मी घालून घेत आहे अर्धी वाटी बेसन पीठ, सोबतच इथं बारीक चिरलेली कोथिंबीर, एक मोठा चमचा लाल तिखट. तुम्हाला नाश्ता किती तिखट बनवायचा आहे त्याच्या हिशोबाने इथं तिखट ॲड करावे. सोबतच अर्धा चमचा ओवा आणि एक चमचाभर मी इथं जिरे घातलेले आहेत. ओवा या नाश्त्यात ऑप्शनल आहे, टाकायचा असला टाका, नाही टाकला तरी चालेल. सोबतच चवीनुसार मीठ आणि तुम्हाला हवं असेल तर इथं काळ्या मिऱ्याची पावडर, चाट मसाला देखील तुम्ही या नाश्त्यामध्ये ॲड करू शकता. आणि तुमच्या मनपसंत जेवढ्या भाज्यात ना त्या भाज्या देखील याच्यात ॲड करू शकता. तर आता हा नाश्ता मी मुलांच्या हिशोबाने बनवत आहे, तर त्याच्यासाठी मी फक्त इथं बटाटं ॲड केलेलं आहे. तर हे मसाले, बटाटं वगैरे पीठ आपण भातासोबत सर्व हाताने मिक्स करून एकजीव करून बॅटर तयार करून घेऊयात. तर इथं छानसं असं बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे आणि लगेचच मी इथं नाश्ते बनवायला घेतलेले आहेत. आता नाश्त्याचा आकार तुम्हाला कसा ठेवायचा आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवू शकता. तर इथं मी बॉल्स बनवलेले आहेत. सर्व बॉल माझे तळून बनवून तयार झालेले आहेत. जोपर्यंत मी बॉल्स बनवित होते तोपर्यंत मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेले होते. तर गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान लालसर रंगावर आपल्याला हे बॉल तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले इथं बॉल तळून झालेले आहेत. अगदी 5च मिनिटात हे बॉल तळून होतात. दिसायला तर किती सुंदर दिसत आहेत. बाकीचे देखील बॉल मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर इथं सर्व बॉल्स आपले तळून तयार झालेले आहेत. तर आज आपण फक्त 10 मिनिटात तयार होणारा सुजीचा स्नॅक्स पाहणार आहोत.
गॅसवर कढाई ठेवली आहे. कढाईमध्ये मी 2 वाट्या पाणी टाकून घेत आहे. आता इथं ज्या वाटीने 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे त्या वाटीने 1 वाटी मी रवा घेतलेला आहे. पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि 1 चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे आणि पाणी उकळायला सुरुवात झाली की लगेच पाण्यामध्ये आपल्याला रवा हटून घ्यायचा आहे. तर छान असा जसं आपण पिठलं हटतो त्या पद्धतीने इथं रवा छान पाण्यात हटून घ्यायचा आहे आणि जोपर्यंत रवा मनानेच कढाई सोडत नाही तोपर्यंत या पद्धतीनेच रवा आपल्याला मिक्स करायचा आहे. ही प्रोसेस करताना गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवर सर्व प्रोसेस करून घ्यायची आहे. अगदी 5 मिनिटातच गरा आपली कढाई सोडतो. तर इथं मोठावाला जो रवा असतो ना तो रवा यूज केलेला नाही, जो आपण प्रसादाला रवा आणतो ना बारीक, तो वाला रवा आपल्याला यूज करायचा आहे. 5 मिनिटानंतर रव्याने आपली कढाई सोडलेली आहे. तो हा रवा आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथं रवा मी ताटामध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने रवा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला रवा हलका थंड करायचा आहे, तोपर्यंत मी इथं उकडलेले 3 बटाटे घेतलेले आहेत. तर आता आपण बटाटे छान खिसणीने खिसून घेऊया. जर अशी खिसणी नसेल तर हाताने बटाटे मॅश केले तरी चालतील. तर बटाटे इथं मी खिसून घेतलेले आहेत. तर आता आपण या बटाट्यामध्ये बाकीच्या काही जिन्नस घालून घेऊया. जसं की इथं मी घेतलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. सोबतच आता आपण याच्यात थोडे मसाले घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मी इथं घालून घेत आहे लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने घालू शकता. अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. अर्धा चमचा काळ्या मिऱ्याची पावडर टाकलेली आहे. काहीतरी थोडीशी चुटकीभर हळद टाकली आहे आणि अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. तर आता तुम्हाला हवं असेल तर या रेसिपीमध्ये तुम्ही धना पावडर, थोडासा गरम मसाला, चाट मसाला हे मसाले जर तुमचे फेवरेट असतील तर ते मसाले देखील याच्यात यूज करू शकता. छान टेस्ट येते. पण ज्या गोष्टी घालून मी रोल बनवत आहे तेवढ्या गोष्टींनी देखील हे रोल खायला खूप टेस्टी लागतात. तर आपल्या घरात ना अचानक आपण छोटं मोठं फंक्शन करतो त्यावेळेस आपल्याला काहीतरी स्नॅक्स बनवायचा असतो आणि नेमकं सुचतच नाही काय बनवावं, त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. किंवा आपल्या मुलांची काही ना काही दररोज डिमांडच असते खाण्याची, तर मुलांना तुम्हाला काही घरच्या घरीच बाहेरचं न देता छान चटपटीत हेल्दी खाऊ घालायचं असेल तर ही रेसिपी ट्राय करू शकता. तर आता मी इथं बटाट्यासोबत छान रवा मिक्स करून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने बॅटर तयार झालेलं आहे.
नॉर्मली जसं आपण चपात्यासाठी पीठ मळून घेतो त्या पद्धतीनेच इथं हे मळून घेतलेलं आहे. तर आता आपण मस्त थोडंसं बॅटर घेऊन त्याचा रोल तयार करणार आहोत. आणि जशा पुऱ्या बनवण्यासाठी आपण लाट्या कट करून घेतो त्या पद्धतीने इथं आपण लाट्या कट करून घेणार आहोत. तर म्हणजे जे आपल्याला स्नॅक्स बनवायचेत ना ते सेम सारखे तयार होतात या पद्धतीने लाट्या तोडून घेतल्यानंतर. असं इथं लाट्या तोडून घेतल्या की लगेचच आपण याचे रोल तयार करून घेणार आहोत. आता रोल जर तुम्हाला इथं या बॅटरचे रोल नसतील बनवायचे, दुसरा वेगळा काही नाश्ता बनवायचा असेल तरी चालेल, तुम्हाला हवा तसा तुम्ही इथं नाश्ता बनवून घेऊ शकता. तर इथं मी या पद्धतीने सर्व रोल तयार करत आहे. आता आपण जोपर्यंत इथं हे रोल बनवून घेत आहोत तोपर्यंत आपल्याला कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर इथं मी पहिले बॅचचे रोल तयार करून घेतलेले आहेत. तर आज लगेचच मी ह्याला तळायला घेते. जोपर्यंत पहिली बॅच आपली रोलची तळून होती तोपर्यंत बाकीचे रोल आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर छान फुल गॅसवर आपल्याला हा स्नॅक्स तळून घ्यायचा आहे. याला लो टू मिडियम गॅस करायची काहीच गरज नाही. मस्त मध्यम गॅसवर जरी तुम्ही हे रोल तळले ना मस्त क्रिस्पी बनून तयार होतात. आता खरपूस लाल रंगावर आता आपण हे रोल तळून घेऊयात. आणि जोपर्यंत हे रोल तळते तोपर्यंत बाकीचे मी रोल बनवत आहे. आणि ही काय आहे ना, हे ज्यावेळेस आपण रव्याचा नाश्ता बनवतो त्यावेळेस थोडा रव्याचा, जेव्हा कधी बी रव्याचा नाश्ता बनवला जातो त्यावेळेस जो रव्याचा नाश्ता आहे तो तळण्यासाठी थोडा उशीर लागतो. तर ही एक बॅच तळण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 5-6 मिनिट लागतात. तर तोपर्यंत दुसरी बॅच तुम्ही आरामशीर बनवून तयार करू शकता. तर आपली इथं रोलची पहिली बॅच बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता रोलचा कलर किती मस्त आलेला आहे, दिसायला रोल किती छान दिसत आहेत. बाकीचे देखील रोल मी याच पद्धतीने तळून घेत आहे. तर तुम्हाला आजची ही स्नॅक्सची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
आज मी तुमच्यासोबत फक्त 2 कच्च्या बटाट्यापासून मस्त कुरकुरीत आणि टेस्टी नाश्ता शेअर करणार आहे. कढाईमध्ये 1 चमचा भरून तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की तेलात चिमूटभर मोहरी, चिमूटभर जिरे, सोबत 1 चमचाभर तिळं टाकून घ्यायचे आणि 1 ग्लास भरून पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकून घेतल्यानंतर मध्यम आकाराचे 2 बटाटे साली काढून छान खिसून घ्यायचे आणि छान 2 पाण्याने धुवून नंतर इथं या बॅटरमध्ये घालून घ्यायचे. सोबतच इथं थोडीशी वरतून मी कोथिंबीर घालून घेतलेली होती. सोबतच आपल्याला थोडेसे याच्यात नॉर्मल जे मसाले असते ते मसाले घालून घ्यायचेत. मसाले तुम्ही तुमच्या टेस्टच्यानुसार घालू शकता.
दुसरे आणखीन कोणते मसाले याच्यात ॲड करायचे असतील तर करू शकता. त्याच्यात मी आज लाल मिरची पावडर, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकले. जसं की चाट मसाला, गरम मसाला, धना पावडर, तुम्हाला हे मसाले आवडत असतील तर ते मसालेही याच्यामध्ये ॲड करू शकता, त्यानेही नाश्त्याला टेस्ट खूप भारी येईल. आता याच्यामध्ये मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. मैदा वगैरे काही या नाश्त्याला वापरला गेलेला नाही आहे. तर इथं मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घालून घेतलं आहे आणि बटाट्यासोबत आणि बॅटरसोबत छान 5 मिनिट इथं हे गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं. 5 मिनिटात मस्त छान असं बॅटर इथं आपलं तयार होतं. तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं इथं बॅटर तयार झालेलं आहे. तयार झालेलं बॅटर एका ताटामध्ये काढून घ्यायचं. परत या बॅटरचे आपल्याला 2 हिस्से करायचे आहेत. तर इथं छान असे मी 2 हिस्स्यामध्ये पीठ करून घेतले, म्हणजेच आपलं हे नाश्त्याचं बॅटर करून घेतलंय. आता या बॅटरची आपल्याला छान चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटून घ्यायची म्हणलं की एकदम पातळसर नाही, मस्त जाडसर अशी आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची. पोळपाटाला थोडंसं तेलाचा हात पुसून घ्यायचा आणि छान गोल आकारात याची आपण चपाती लाटून घेऊयात. चपाती बनवल्यानंतर तुम्हाला नाश्ता कसा कट करायचा आहे तो तुमच्या हिशोबाने कट करून घ्या. तर इथं मी लांबसर लंबुळ्या आकारात याच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला चौकोपरी नाश्ता, गोल किंवा टिक्कीसारखा नाश्ता तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं बनवून घेऊ शकता. तर इथं 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स, कोथिंबीर, सोबतच चवीनुसार मीठ, थोडेसे तीळ, काळ्या मिऱ्याची पावडर, सोबतच हळद आणि सोबतच लाल तिखट. आता या सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायच्या आणि तयार केलेल्या बॅटरमध्ये एक एक पीस नाश्त्याचा डुबवायचा आणि तेलामध्ये सोडून द्यायचा आणि मस्त गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवर छान खरपूस लाल रंगावर नाश्ता तळून घ्यायचा. एकदम झटपट रेसिपी आहे, बनवायला अगदी सोपी आहे आणि खायलाही तेवढीच टेस्टी लागते. हा नाश्ता मोठे तर घरातले तुमच्या आवडीनेच खातील, पण मुलं देखील खूप, माझ्या घरात मुलांना तर हा नाश्ता खूप आवडला होता आणि तुमच्या घरात देखील मुलं आवडीने हा नाश्ता खातील. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका.
आज मी परत तुमच्यासाठी मस्त असा शिळ्या चपातीपासून बनवलेला नाश्ता घेऊन आलेले आहे. इथं एक जोडी मेथीची छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे, बारीकसर कट करून घेतलेले आहे आणि मध्यम आकाराच्या 3 चपात्या मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या आहेत. सोबतच 4 चमचे इथं बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता थोडेसे जे घरगुती नॉर्मल मसाले असते ते इथं टाकून घ्यायचे. 1 चमचा जिऱ्याची पावडर टाकून घेतली, अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घातला, सोबतच 1 चमचाभर इथं तीळ घालून घेतले, सोबतच इथं चुटकीभर हळद टाकून घेतली. सोबत तुमच्या टेस्टनुसार इथं लाल चटणी पावडर घालून घ्यायची. तुम्हाला नाश्ता किती तिखट बनवायचा आहे त्याच्या हिशोबाने. लाल मिरची पावडर टाकून घेतल्यानंतर इथं मी थोडीशी काळ्या मिऱ्याची पावडर टाकली, थोडासा चाट मसालाही टाकला. सोबतच इथं मी अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट आणि 2-3 हिरव्या मिरच्या बारीकसर कट करून घातल्या. सोबतच मध्यम आकाराचा एक कांदा बारीकसर कट करून टाकून घेतला. सोबतच इथं अर्ध लिंबू पिळून घेतलं आणि थोडंसं चमचाभर इथं कुकिंग ऑइल टाकून घेतलं, म्हणजे जे आपण भाजीला तेल वापरतो ते तेल टाकून घेतलं. आणि तेल टाकून घेतल्यानंतर छान हाताने आपल्याला इथं हे बॅटर एकजीव करायचं आहे. आता बाकी सर्व जिन्नस टाकून झाल्या होत्या, मेनच गोष्ट इथं टाकायची राहिलेली होती ती म्हणजे मीठ, आणि चवीनुसार मीठही टाकून घेतलं आणि मस्त थोडासा पाण्याचा शिपका दिला आणि छान बॅटर तयार करून घेतलं. जसं नॉर्मली आपण चपात्याला पीठ मळून घेतो त्या पद्धतीनेच इथं हे पीठ तयार करून घेतलं. पाणी असं भडकन टाकायचं नाही, हलका हलका पाण्याचा शितोडा द्यायचा आणि बॅटर मिक्स करून घ्यायचं. इझिली इथं हे बॅटर मिक्स होऊन जातं. तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता तुम्हाला याचे नाश्ते कसे बनवायचे आहेत ते तुमच्या चॉईसनी बनवा. वडे, गोल वडे किंवा टिक्की किंवा गोल बॉल्स असंही बनवू शकता. पण इथं मी छान जसं आपण सांबारवड्यातले वडे बनवतो ना तसे इथं वडे बनवून घेतले आणि मस्त वडे बनवून तयार झाले. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला वडा तयार झालेला आहे. फर्स्ट वडा माझा व्यवस्थित आला नाही म्हणून परत मोडून परत डबल बनवला आणि बाकीचे वडे देखील मी याच पद्धतीने बनवून घेतले. सर्व वडे इथं बनवून तयार आहेत. जोपर्यंत वडे बनवत होते तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर पहिल्यांदा एक वडा टाकून पाहिला तेल गरम झालंय का, तर तेल खूप जास्तच गरम झालेलं होतं. वडा टाकूस तरच लाल झाला. मग नंतर काय केलं, नंतर थोड्या वेळ 2 मिनिट गॅस बंद ठेवला आणि गॅस बंद ठेवून तेल थोडंसं स्थिर होऊन दिलं. तेल हलकं थंड झालं की मग बाकीचे वडे टाकून घेतले. गॅस लो टू मिडियम ठेवला आणि लो टू मिडियम गॅसवर हे वडे तळून घेतले.
अगदी झटपट बनवून तयार होतात. आता आपण बऱ्याच वेगवेगळ्या चपातीच्या रेसिपी बनवत असतो आणि बऱ्याचदा काय होतं, आपण नॉर्मली चपात्या 2 किंवा 3 उरल्या की लगेचच फोडणीची चपाती डेली घरामध्ये बनवतो. पण त्याच्या व्यतिरिक्त असं काहीतरी नाश्ता बनवला ना तर घरचेही आवडीने खातात आणि अक्षरशः मुलंही आवडीने खातात. आणि मेन म्हणजे या रेसिपीमध्ये मी मेथीची भाजी वापरलेली आहे आणि मेथीच्या भाजीने हे वडे खायला खूप भारी लागतात, एकच नंबर टेस्ट येते आणि मुलंही आवडीने खातात. ज्यावेळेस मुलं शाळेतून घरी येतात ना त्यावेळेस त्यांना काहीतरी चटपटीत किंवा नाश्ता गरम गरम पाहिजे असतो, त्यावेळेस ही रेसिपी आवर्जून तुम्ही तुमच्या मुलांना बनवून द्या, नक्कीच आवडीने खातील. आणि नॉर्मली आपले पोरं साध्या ज्या भाज्या असतात ना, जसं मेथीची भाजी, शेपूची भाजी, हे काही पटकन आवडीने खात नाहीत. म्हणून या पद्धतीने नाश्त्यामध्ये भाज्या घालून घातल्या म्हणजे भाज्याही त्यांच्या पोटात जातात आणि त्यांचं पोटही भरतं. आणि नाश्ता तर तुम्ही पाहिलाच असन कितीच मस्त बनवून तयार झालेला आहे. आणि असं नाही की हा नाश्ता ना एकदम सॉफ्ट वगैरे बनतो, एकदम मस्त कुरकुरीत असा नाश्ता बनवून तयार होतो. तर मस्त असे आपले वड्याची बॅच तळून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता मस्त खरपूस लाल रंगावर आपला नाश्ता तळून झालेला आहे. एवढाच इथं नाश्ता तळून घ्यायचा होता. आता तळलेली ही पहिली बॅच आपण काढून घेऊयात आणि बाकीचे उर्वरित वडेही असेच तळून घेऊयात. तुम्ही पाहू शकता कलर एकदम मस्त सोनेरी आलेला आहे आणि जितका सुंदर हा नाश्ता दिसत होता ना तितकाच खायला देखील अप्रतिम लागत होता. माझ्या घरी सर्वांनीच आवडीने हा नाश्ता खाल्ला. तुमच्या घरीही सर्व घरचे माणसं आवडीने हा नाश्ता खातील. नक्की तुमच्या घरी तुम्ही हा नाश्ता ट्राय करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे अभिप्राय कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. तर मग काय, परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या घरातल्यांची काळजी घ्या. Bye bye.